यांचं एक मला आणखीन एक यातलं गणित कळलं नाही राव. हे आपल्याला काय म्हणते, ओबीसी आरक्षणात येऊ नका म्हणतात का नाहीत आपल्याला? तुम्ही आमच्या ओबीसी आरक्षणात यायचं नाही, यांच्या दहा बारा नेते आहेत, वर डबडे येते म्हणतात. मग ओपनच्या मतदारसंघात ओबीसीचं काय काम आहे भाऊ? मी इथल्याच नाही बोलत, मी पुऱ्या महाराष्ट्रातला बोलतोय. तुम्ही आम्हाला म्हणता आमच्या ओबीसी आरक्षणात यायचं नाही, मग तो इथं आमच्या ओपनच्या मतदारसंघात आहे काय? तिकडे जर्मनी फ्रान्सला तिकडे उभा राहील जाऊन, म्हणजे आम्हाला आरक्षणात येऊ द्यायचं नाही आणि ओपनच्या मतदारसंघात ओबीसी न भरायचं, भेटता आम्हाला मागासला कधी, त्याशिवाय तर धकत बी नाही, विरोध बी करायचा. मी खरंच नाही यावेळेस हे मैदानात पाहिजे होतो रे, मग कस कसा केला असता यांना, पण आता मी आहे बाहेर, त्याच्यामुळे.